नमस्कार, कसे आहात? मस्त, स्वस्थ, शांत, शीतल? उन्हाळा खूप आहे ना? ग्रीष्म ऋतू सुरू झाला आहे कालपासून. आपण आज ऋतुचर्येमध्ये ऋतुचर्येबद्दल थोडंसं बोलूया. आपल्याला कल्पना आहे की वर्षाच्या बारा महिन्यांमध्ये सहा ऋतू आहेत. चैत्र आणि वैशाख वसंत ऋतू, ज्येष्ठ आणि आषाढ ग्रीष्म ऋतू. आता ग्रीष्म ऋतूची सुरुवात झाली आहे कालपासूनच. काल शनिवार, कालपासून ग्रीष्म ऋतूची तर ज्येष्ठ सुरू झाला आहे, ज्येष्ठ महिना. आणि ज्येष्ठ आणि आषाढ हे दोन महिने आहेत ग्रीष्म ऋतूचे. ग्रीष्म ऋतू आहे उत्तर उत्तरायणामध्ये. अयन म्हणजे पृथ्वीची गती सूर्याभोवतीची फिरण्याची. या उत्तरायणामध्ये सूर्य खूप प्रखर प्रखर होत जातो आणि आपण त्याचा अनुभव घेत आहोत. खूप कडक ऊन व्हायला लागतं. ज्येष्ठ आणि आषाढ हे दोन महिने तर खरोखर वैशाख वणवात आपण म्हणतोच, वैशाखातही आपण अनुभव घेतला की भरपूर तापमान होतं. आत्ता तर गेले काही दिवसा गेल्या काही आठवडा तर भयंकर तापमान होतं. दुपारी घराच्या बाहेर पडणं शक्य नाही, दुपार असह्य होऊन जाते. सूर्य प्रखर असतो. सूर्य प्रखर असल्यामुळे पृथ्वीचा सगळा जलांश शोषला जातो, रसामधला सगळा स्निग्धांश शोषला जातो. त्यामुळे एक प्रकारचं कोरडेपणा, रुक्षता वातावरणामध्येही, ब्रह्मांडामध्येही, तशीच पिंडामध्येही, आपल्या शरीरामध्येही एक प्रकारचा कोरडेपणा आणि रुक्षता यायला लागते. अंगाचं सगळीकडेच तापमान वाढलेलं असतं, अंगाची लाहीलाही होते, घाम येतो, काही वेळेला ताप आल्यासारखंसुद्धा वाटतं. काहींना अतिशय उष्णतेमुळे डोळ्यांचे काही विकार निघू शकतात, डोकं खूप जड होतं, डोकं चढतं, डिहायड्रेशन होण्याची शक्यता असते, शरीरातलं पाणी कमी होऊन जातं, त्याच्यामुळे होणारे त्रास असतात. सो ह्या उन्हाळ्याच्या ह्या ग्रीष्म ऋतूची चर्या काही वेगळीच आहे. आपल्याकडे ऋतूंप्रमाणे आपल्याला आहार विहार बदलायला हवा आहे, त्याला म्हणतात ऋतुचर्या. आणि त्या ऋतुचर्येमध्ये जसं आहार विहार बदलायला हवं तसं आपले सण समारंभ पण थोडे वेगळे वेगळे असतात, त्याचंही एक वेगळं महत्त्व असतं. तर या ग्रीष्म ऋतूमध्ये जेव्हा सगळीकडे खूप उष्मा आहे, बाहेरही उष्मा आहे आणि शरीरही शरीराचंही तापमान, शरीरातही उष्ण उष्ण वाटत असतं. या उष्णतेमुळे भूक जवळजवळ कमी होऊन जाते. खूप भूक लागत नाही, तहान तहान खूप होते, सतत काही ना काहीतरी प्यावंसं वाटतं, पाणी प्यावंसं वाटतं. या ऋतूंच्या प्रमाणेच निसर्गामध्ये फळं, भाज्या हेही सगळं बदलतं, हेही सगळं वेगळं येतं आणि ते जे निसर्गाने दिलेलं असतं ते खरोखरच चांगलंच असतं. त्यामुळे जे जे निसर्गतः जे जे सहज अवेलेबल आहे ते आपल्या आहारामध्ये असायला हवं. गरमी असल्यामुळे सकाळी शक्यतोवर दिवस आता मोठा होतो आणि रात्र लहान होते, त्यामुळे जवळजवळ सगळेच जण सकाळी लवकर उठतात. सकाळी लवकर उठलात तरी व्यायाम मात्र फार करू नये, कारण अशीच आपली शक्ती क्षीण होत असते. त्यामुळे नेहमी करता त्यापेक्षा थोडा कमी व्यायाम करायला हरकत नाही. घामही पटकन येतो, त्यामुळे व्यायाम कमी. दुपारची झोप चालेल ग्रीष्मामध्ये, थोडा वेळ दुपारी झोप घेतली तरी चालेल. मी तर म्हणेन दुपारी दुपारी घरात राहण्याचा प्रोग्राम आपण काही ना काहीतरी करावा. काही घरातूनच कामं करता आली तर उत्तम. सो सगळी दुपार ही घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये शांतपणाने घालवावी. त्यामुळे विहारामध्ये आपल्याला कपडेही शक्यतोवर कॉटनचे, हलके, सैल असे वापरता येत. फुलं आत्ता खूप काही सुवासिक फुलं येतात. मोगरा आहे, अनंत आहे, चाफा आहे, अशी सगळी सुवासिक फुलं येतात. तर या फुलांचा ना आपल्या शरीराला आणि मनाला खूप एक शीतलता देतं. त्यामुळे आजूबाजूला घरामध्ये फुलं ठेवावीत, गजरे घालावेत, गजरे माळावेत, काहीच हरकत नाही. सो ही जी फुलांची आपण म्हणतो ना ही बॅश थेरपी, पण खरं म्हणजे आपल्याकडे ही सुवासिक फुलं आत्ता या सीझनमध्ये खूपच येतात. फुलांचं सान्निध्य जवळ असावं, फुलं जरूर ठेवावीत. कपडे सैल, सुती आणि हलके घालावेत. बाहेर गॉगलशिवाय किंवा टोपीशिवाय शक्यतोवर बाहेर जाऊही नाही आहे. हे झालं विहाराचं. आहारामध्ये आत्ता जास्ती प्रमाणामध्ये पाण्याचा, म्हणजे पिण्याचं काम जास्ती करायला काहीच हरकत नाही, कारण नाहीतरी आपल्याला प्यावंसं जास्ती वाटतं खाण्यापेक्षा, भूकही मंदावलेली असते. त्याच्यामुळे पिण्याचं प्रमाण जास्ती ठेवलं तरी हरकत नाही. पण पिण्यामध्ये मद्याला मात्र मनाई आहे, मद्य नाही. या ग्रीष्म ऋतूमध्ये मद्य अधिक उष्णता वाढवू शकतं. त्यामुळे पिण्यामध्ये मग तुम्ही लिंबू सरबत आहे, कोकम सरबत आहे, आवळा सरबत आहे, नंतर सोलकढी आहे, ताक आहे, ऊसाचा रस आहे, गुलकंद घालून केलेलं पाणी आहे, वेगवेगळी सरबतं आहेत, असे अनेक तऱ्हेची पेय, छान छान पेय आपण करू शकतो. थंड पाण्यात, माठातलं थंड पाणी आहे, शक्यतोवर फ्रीजमधलं पाणी नको, पण माठातलं मात्र वाळ्याचं पाणी आहे. अशा तऱ्हेने आपण पेयावर जोर देऊ शकतो. दर दोन तीन तासांनी काही ना काहीतरी प्यायलात तर उत्तमच आहे, जेणेकरून शरीरामध्ये एक प्रकारचा थंडावा, एक प्रकारची शीतलता येईल. सो या नाहीतरी भूक कमीच होते त्यामुळे, आणि तहान तहान खूप होते, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारची सरबतं, पेय ही अशी आपल्याला खूप आपल्याला खूप चॉईस आहे. याच्यामध्ये कोकम खूप चांगला आहे, लिंबू चांगला आहे, संत्र मोसंब आहेत, तीही चांगली यावेळेला येतात. आत्ता कलिंगड आहे, टरबूज खरबूज आहेत, हीही फळं शीतलता देणारी आहेत. आंबा आहे, भुकेला भूक पोट भरण्याचं त्रा समाधान देण्यासाठी, तृप्ती देण्यासाठी आत्ताचा आंबाही छान आहे. त्यामुळे ग्रीष्म ऋतूमध्ये या फळांचा वापर आपल्याला करायला हरकत नाही. भाज्यांमध्ये पांढरा भोपळा आहे, म्हणजे दुधी भोपळा आहे, कोहळा आहे, पडवळ आहे, गिलके आहेत, घोसावळी आहेत, नंतर भेंडी आहे. अशा तऱ्हेची ही जी भाज्या आहेत ह्या आपल्याला रस असणाऱ्या अशा भाज्या आपल्याला वापरता येतील. या तसंच शक्य तितकं कमी म्हणजे कडधान्य किंवा डाळी असं पचायला जे जड असेल ते शक्यतोवर कमी करायला हरकत नाही. त्याच्याऐवजी भाज्या, सूप्स हेही आपल्याला आहारामध्ये घेता येईल. या ग्रीष्म ऋतूमध्ये शरीराची जशी उष्णता वाढते आणि पचनशक्ती कमी होते, मंद होते, अशा वेळेला काही आजारी होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला त्या सगळ्यापासून कसं सांभाळून राहावं हे याचा विचार करायला हवा. या ऋतूमध्ये ग्रीष्म, ज्येष्ठ आणि आषाढ. आताच आपल्याला माहिती की ज्येष्ठामध्ये येणार आहे वटपौर्णिमा. आपण साधारण आंबे अक्षयतृतीयेपासून खायला सुरुवात केलेली असते. ते आंबे जवळजवळ पावसाळ्याच्या सुरुवातीपर्यंत, म्हणजे आता यंदा माहिती नाही, पावसाळा कदाचित लांबणार आहे, पण जर साधारण वटपौर्णिमेपर्यंत आपण आंब्याचा सीझन समजतो आणि तोपर्यंत आंबे पन्हं प्यायला हरकत नाही. तर अशा तऱ्हेने आपल्याला हे ग्रीष्म ऋतूची चर्या चांगली ठेवता येईल. याच्यामध्ये शक्यतोवर पाणी, दोन वेळा आंघोळ केली, पाण्याचा जास्ती वापर, दोन वेळा आंघोळ केली तर खरंच फारच उत्तम. सकाळी एकदा जेवढी शक्य होईल तेवढी लवकर, आणि संध्याकाळी सगळी कामं उरकून आल्यानंतर संध्याकाळी एकदा क्विक शॉवर घेतला किंवा डोक्यावर गार पाणी घेतलं तर शरीराचं तापमान ठीक राहायला आपण मदत करू शकतो. ब्लड प्रेशर वाढलं असेल तर त्याचाही फायदा होईल. तर गार पाण्याची दोन वेळा आंघोळ, नाही जमलं तर कमीत कमी जेव्हा जेव्हा बाहेरून याल तेव्हा तेव्हा एक पाच दहा मिनटं थांबून गार पाण्याने पाय धुणं याचाही आपल्याला चांगला फायदा होईल. जेवढं शक्य होईल तेवढं पाण्याचा वापर, पाण्याचे उपचार. डोळ्यांना पण खूप जणांचा त्रास होतो, उष्णतेमुळे डोळ्यांचे विकार होण्याची शक्यता असते या सीझनमध्ये. काही वेळेला डोळे लाल होतात, काही वेळेला डोळ्यामधली आतली नस रप्चर होऊ शकते, डोकं जड होतं. अशा वेळेला डोळ्यांवर गार पाण्याची पट्टी किंवा गुलाब पाण्याचं गुलाब पाणी रुमालामध्ये रुमालावर गुलाब पाणी घालून तो रुमाल डोळ्यांवर एक दुपारच्या वेळेला एक तास अर्धा तास ठेवला तरी देखील त्याचा उपयोग होऊ शकतो. ग्रीष्म ऋतूमध्ये म्हणजे ज्येष्ठ आणि आषाढ या दोन महिन्यांमध्ये आपल्याला या उष्णतेपासून आपलं स्वतःचा बचाव करायलाच हवा. त्यामुळे या दिनचर्येमध्ये आपल्याला थोडासा आराम, रात्रीच्या वेळेला गारवा असतो त्यामुळे रात्रीच्या वेळेला थोडंसं जागरण चालेल, पण दिवसा थोडीशी झोपही चालेल. अशा तऱ्हेने आपली थोडीशी दिनचर्या आपल्याला बदलायला हवी. आता आषाढामध्ये येईल आषाढी एकादशी आणि ज्येष्ठामध्ये आहे वटपौर्णिमा, ती आहे ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा आहे. त्याचाही त्याच्याहीबद्दल आपण या पुढच्या काही एपिसोडमध्ये एकादशी, आषाढी एकादशीच्या उपवासाचं महत्त्व हेही बोलूया. आपली दिनचर्या नेमकी कशी असायला हवी? सकाळी उठल्यापासून आरोग्यपूर्ण जीवनशैलीसाठी आपली दिनचर्या नेमकी कशी असावी आणि आपल्याला काय काय करायला हवं, आपली ऋतुचर्या कशी असायला हवी आणि मग आपली जीवनचर्यासुद्धा कशी असायला हवी, या संबंधाने पण आर्यवर्तन शिबिर दर महिन्याच्या दुसऱ्या शनिवार रविवारी घेतो. जूनच्याही दुसऱ्या शनिवार रविवारी जूनमध्ये आर्यवर्तन शिबिर असेल. ते ग्रीन हिलला असतं. ग्रीन हिल पुणे सातारा रोडवर शिरवळजवळ आहे. ती एक छोटीशी टेकडी आहे, त्याच्या हिलटॉपवर आपण कॉटेजेस केलेली आहेत. साधारणपणे शनिवार रविवार असं राह निवासी शिबिर असतं हे. शुक्रवारी संध्याकाळी आलात तरी चालेल किंवा शनिवार रविवार राहून रविवारी रात्री राहून सोमवारी अर्ली मॉर्निंग निघालात तरी चालेल. पुण्यापासून फक्त एक तासाचाच ड्राईव्ह आहे. या दोन दिवसामध्ये आपण योग साधना, आपण पंचमहाभौतिक उपचार, त्याच्यामध्ये मसाज आहे, स्टीम बाथ आहे, पण मसाज आहे, हायड्रोथेरपी आहे, मड थेरपी आहे, याचा प्रत्यक्ष अनुभव आपण घेऊ शकतो. किंवा आपण याला म्हणतो इम्युनिटी वीकेंड किंवा रोगप्रतिकार क्षमता शिबिर. तर अशा तऱ्हेने हे ऋतुचर्येमध्ये ग्रीष्मामध्ये कशी आपली दिनचर्या असायला हवी, या संबंधाने काय काय आहार असायला हवा, तर याचं प्रात्यक्षिक आपल्याला तिथे राहून पाहता येतं. त्याच्यामध्ये आपल्याला अग्निहोत्राच्याबद्दल डिटेल माहिती मिळेल, अग्निहोत्र कसं करायचं त्याचंही प्रात्यक्षिक मिळेल आणि विविध विषयांवर काही तज्ज्ञांकडून आपल्याला त्यांच्याजवळ बसून त्यांच्याशी आपल्याला काही चर्चा करता येतील. जून महिन्याच्या शिबिरामध्ये बहुतेक करून आपल्या वैयक्तिक घरामधला कचरा आणि त्याचं नियोजन कसं करावं, तो कचरा शक्यतोवर बाहेर कसा जाऊ नये, प्लास्टिकचा वापर शक्यतोवर कसा कमी करावा, अशा तऱ्हेचं एक वर्कशॉप होईल रविवारच्या दिवशी. तर दर महिन्याला आपण एक वेगवेगळा विषय घेऊन, वेगवेगळे थीम घेऊन, काही तज्ज्ञांना बोलवून त्यांच्यासोबत आपण बसून काही न विविध विषयांवर आपण काही माहिती, काही चर्चा आणि काही कृतिशील योजना अशा करत असतो. त्यामुळे मला असं वाटतं जूनच्या या शिबिराला आपण सर्वांनी जरूर यावं. आर्यवर्तन शिबिराला आपण जरूर यावं. जेवण उत्तम असेल, निवासाची चांगली सोय आहे. धन्यवाद. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.